नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय महामार्गावर डिझेल वाहून नेणारा टँकर पलटी. राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत रंभापूर बस थांब्यानजीक डिझेल वाहून नेणारा मालवाहू टँकर पलटला. हा अपघात बुधवारी सायंकाळी 29 मे रोजी घडला. या टँकरमधून डिझेलची गंगा वाहत होती, तर वाहनाचे मोठे नुकसान झाले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गुजरातवरून चंद्रपूरसाठी जाणारा डिझेल वाहून नेणारा टँकर क्रमांक GJ 12 BY 9578 हा जात होता. दरम्यान रंभापूर बस थांब्या नजीकच्या ब्लॅक स्पॉटवर अपघात प्रणवस्थळी पलटला. या अपघातात चालक व वाहक किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार Manoj Kedare, head constable Sanjay Bharsakale, head constable Irfan Shaikh, Govind Kulkarni, Girish Veer, Ashok More, Narayan Shinde यांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. दरम्यान महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी संतोष गवई, युग बदल न्यूज मराठी, Akola.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.